नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग याची 8 सप्टेंबरची थोडक्यात माहिती. तर मंडळी, 7 सप्टेंबरच्या भागात आपल्याला खूप छान दाखवलं होतं की सगळा सुभेदार परिवार मिळून सायली डे साजरा करतात. तर अर्जुन, प्रतापराव, कल्पनाताई आणि विमल हे सर्व मिळून सायलीला खूप छान छान सरप्राईज देतात आणि ते सर्व जण खुश असताना अचानक काय होतं माहिती आहे का मंडळी? अचानक अस्मिताताई धावत धावत आलेली दाखवले आणि ती खूप घाबरलेली असते आणि ती जोरात ओरडते. तर हे अर्जुन, सायली, प्रतापराव, कल्पनाताई, विमल हे सर्व तिच्याकडे एकदम टेन्शनमध्ये बघायला लागतात आणि पटकन बघतात तर ती खूप घाबरलेली असते. मग ती सर्व सांगते, दोन जण माझ्या पाठी लागले होते. तर लगेच अर्जुन पटकन बाहेर जातो आणि बाहेर जाऊन बघतो, पण त्याला कोणी दिसत नाही. आता मंडळी, 8 सप्टेंबरच्या भागात आपल्याला दाखवणार आहेत की ही सुमन आहे ना सुमन, ही नागराजचा पाठलाग करत करत त्याच्या पाठीपाठी जाते. तर तो नागराज एका बंगल्यामध्ये घुसतो. तर ती सुमन त्याच्या पाठोपाठ त्या बंगल्याजवळ जाते. तर तिला एक माणूस तिथे दिसतो. तर ती त्या माणसाला विचारते, अहो हा कोणाचा बंगला आहे हो? तर तो माणूस म्हणतो, महिपतचा बंगला आहे हा. मग ती सुमन आहे ना खूप टेन्शनमध्ये येते हा मंडळी, खूप टेन्शनमध्ये येते. आणि मग इकडे दाखवलंय की अस्मिताताई खूप घाबरलेली आहे आणि सर्वजण खूप टेन्शनमध्ये आहेत. तर अर्जुन घरात येऊन त्या सर्वांना सांगतो की बाहेर कोणीच नव्हतं. मग सायली म्हणते, मला तर वाटतंय ना हे महिपतचेच माणसं असतील आणि हे महिपतनी सगळं केलेलं आहे. आणि मंडळी, सायली म्हणते की माझ्या फोनवर ना कोणाचे तरी फोन येत होते, मला तर वाटतंय ना हे सर्व महिपतचंच कारस्थान आहे, हे माणसं पण महिपतचेच असतील. तर हे ऐकून ना मंडळी अर्जुन खूप रागवलेला दाखवलाय, खूप एकदम टेन्शनमध्ये, एकदम खूप रागात दाखवलाय. तर बघा मंडळी, 8 सप्टेंबरचा भाग बघायला ना मंडळी खूप मजा येणार आहे. आता अर्जुन पुढे काय करतो ना आपण बघूया. मला तर वाटतंय ना हा महिपत मार खाणार आहे अर्जुनचा. तर बघूया मंडळी 8 सप्टेंबरच्या भागात आपल्याला काय दाखवत आहेत. तर मंडळी, तुम्हाला जर हा ट्रेलर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मंडळी. धन्यवाद.